आलो होतो ना.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज म्हणजे काही दिवसांपूर्वी मी जो व्लॉग टाकला होता की आमच्या घरी पर्शियन कॅट आहे आणि त्याला पिल्लं झाली आहेत. तर मी स्वतः घेताना विकत घेतल्या होत्या, पण मला कोणत्याही प्राण्याची विक्री करायची नाही आहे. तर आज म्हणजे व्लॉग बघून तेजस हा आला आहे आणि ॲक्च्युली म्हणजे त्यांनी व्हिडिओ पाहिला आपला आणि व्हिडिओच्या माध्यमातून तो इथे आला आणि आल्यानंतर म्हणजे त्यांनी मला बऱ्याच वेळा कॉन्टॅक्ट पण करण्याचा प्रयत्न केला की मला माझ्या घरी ऑलरेडी एक मेल आहे ना, फिमेल आहे.
फिमेल आहे घरी, मला मेल.
इकडे. तर फिमेल आहे, तर त्याला मेल हवी होती. फक्त जरी मेल नेला ना, म्हणजे मिनिमम इथले एक किंवा दोनच डिलिव्हरी त्यांच्या झाल्या पाहिजेत.
डिलिव्हरी आम्ही करणारच नाही, कारण की आम्हाला आवडतच नाही.
नाही का? अच्छा. कारण मग कसं होतं,
आम्ही सहसा तिचं ऑपरेशन करून घेऊ.
हां, मग तसं बेटर राहील. पण त्या मग म्हणजे कसं मग वीक होऊन जातात, म्हणून मी पण त्या म्हणजे ऑपरेशन केलं.
हां, बरोबर आहे. आता तिचं मला लगेच कळतंय की त्यांच्या शरीरावरचा ग्लो निघून जातो एक.
हां, वीक होतात त्या, बाकी काही नाही. आणि साहजिकच आहे, म्हणजे एवढे मागच्या वेळेस पण सेम अशी ग्रे झाली होती आणि ती पण आम्ही दिली.
हां.
त्यातलं एक राहिलंय ना, त्यांनी नेलं होतं आणि ते 8 दिवसांनी परत आणून सोडलं.
हां, ते बघितलं मी, व्हिडिओ बघतो तुमचे, डेली व्हिडिओ वॉच करतो मी.
आणि आमचे आता 4 राहिलेत, तर एक तू नेणार आहेस, तेजस आहे हा. तर तेजसला आम्ही मेल आहे ना, घरी फिमेल आहे, हे मेल नेत आहेत.
हाय. घरी फिमेल आहे, हा मेल हवा आहे.
आणि त्याच्याकडे ऑलरेडी पर्शियन कॅट आहे, त्याला एक्सपिरियन्स आहे आणि तो खूप चांगला सांभाळणार आहे असं मला नक्कीच वाटतंय. कारण त्याचा DP पण पर्शियन त्याच्या घरी जी ठेवली माऊ तिचाच आहे प्रोफाईल. आणि त्यामुळे खरोखर जे मनापासून सेवा करणार आहे अशाच व्यक्तींना आपण ह्या पर्शियन कॅट देत आहोत. कारण आपण व्हिडिओ बघतो कुठेही पिल्लं सोडलेली आहे, कुणी म्हणजे मरतात ते लिटरली. तर तसं आपल्याला कोणतंही पाप घ्यायचं नाही. आणि हा अगदी आध्यात्मिक दिसतोय.
हो.
<laughs> तर तेजस हा नेत आहे. सरनेम काय तुझं?
कासव.
कासव. तर तो घरी येऊन कॅट घ्यायला आला आहे आणि बाकीच्या पण कॅट 2-3 दिवसात जातील. फक्त काळजी घे आणि बाकी काही नाही.
काळजी तुम्ही त्यांचं टेन्शनच घेऊ नका.
आजारी पडलं समजा खाणं पिणं नाही केलं तर डॉक्टरांना दाखव, वॅक्सिन करून घे.
व्हॅक्सिन पण करून घेणार आहे त्यांची आम्ही. तिची एक झाली आहे, घरी आहे आमची ती.
तसं ह्यांचा काहीच त्रास नाही, तुलाही माहिती आहे.
हां.
फक्त आपली जेवतात झोपतात, बाकी काही नाही. कारण 20 तास ह्यांना झोप लागते, 3च तास ते जागे असतात. 24 तासातले 4 तास ॲक्टिव्ह असतात. तर झोप म्हणजे त्यांचा तो एक निसर्गाचा गुणधर्मच आहे की ते काही काम नसतं, काय करणार मग दुसरं. तर झोप जास्त असते कॅटला. आणि खूप सगळ्यांनी म्हणजे ज्यांना ज्यांना दिली आहे मी त्यांना आवर्जून सांगितले खूप चांगल्या प्रकारे काळजी घ्या. आणि तेजस तुझ्याकडे सुपुत्र करतीये, त्यामुळे तू खूप छान काळजी घे आमच्या माऊची आणि छान नाव ठेव.
खूप खूप.
आणि घरात एंट्री करताना छान अशी एंट्री करताना आपण बरेचसे व्हिडिओ बघतो, तशी एक एंट्री कर आणि चांगली काळजी घे.
व्हिडिओ तुम्हाला काढून मी सेंड करतो.
इन केस जर थोडं 2 दिवस ती डिस्टर्ब राहील, म्हणजे कसं आता आईचं दूध बंद केलेलं आहे, ती सगळं वरचंच खाते.
हां. अच्छा.
बंद केलं म्हणजे ती पाजतच नाही.
तरी त्यांची फॅमिली ते सोडून जाणार दुसरीकडे, मग डिस्टर्ब होतातच ते.
हां, त्यामुळे थोडंसं ते एकटं राहिल्याने. पण घरी तुझ्या पर्शियन कॅट किती महिन्याची आहे?
हां. ती आता 2 मंथ्सची कंप्लीट झाली.
2 मंथची आहे, म्हणजे ठीक आहे, हिच्याच एजची आहे याचा अर्थ.
हां. हां.
तू कधी आणली ती?
मला झाला एक 25 दिवस झाले तिला आणून.
25. मला खूप सारे कमेंट्स आणि कॉलसुद्धा आले होते राजगुरुनगर वगैरे, पण कसं झालं चारच होते आणि ऑलरेडी मी माझं एक फॅमिलीमध्ये दिलं, मी जिथे राहते त्या बिल्डिंगमध्ये एक दिलं, एक तेजसला दिलं आणि अजून एक ऑलरेडी संध्याकाळी एक मॅडम येणार आहेत, त्यांनी मला वृद्धाश्रमामध्ये बऱ्यापैकी मदत केली होती डोनेशन स्वरूपात, तर त्या एक कॅट नेणार आहे आणि त्या फर्स्ट टाईमच पाळणार आहे, पण जवळ राहतात त्यामुळे मला फॉलोअप घेता येईल. म्हणजे मी दिलं आहे आणि नंतर जबाबदारी झटकते असं नाही, मी एखाद्या वेळेस फोनही करून विचारते की ठीक आहे ना, चांगलं सांभाळत आहे ना, कारण याच्यामध्ये आपल्याला काही त्यांची विक्री करायची नाही, बिझनेसही करायचा नाही, फक्त चांगलं सांभाळा एवढंच. कारण आपल्यासारखंच आज त्यांना हृदय आहे, मन आहे, हात आहे, डोळे आहेत, तर एक माणूस म्हणूनच ते जन्माला आलेत शेवटी आपल्यासारखेच, फक्त त्यांना बोलता येत नाही. तर तुमच्याकडे पण पर्शियन कॅट असेल तर अशीच काळजी घ्या. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तेजस खूप छान सांभाळ. Thank you, धन्यवाद. चांगली काळजी घे बस, बाकी काहीच.